नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल लातूर प्रॉपर्टी अड्डा. आज आपल्याकडे रेल्वे स्टेशन चौकापासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये घर विक्रीसाठी आलेले आहे. फक्त 25 लाख रुपये रेट आहे. 900 स्क्वेअर फूट आहे, गुंठेवारी येणे आहे आणि लोन देखील त्यावरती होऊ शकतं. 3 रूम आहेत त्या ठिकाणी, महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये आहे. ज्यांना खरेदी करायचं आहे त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा. प्रॉपर्टी व्हिजिट करण्यासाठी तुम्हाला ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. 200 रुपये रजिस्ट्रेशन फीस, 2 पासपोर्ट साईजचे फोटो आणि आधार कार्डची झेरॉक्स कॉपी तुम्हाला कंपल्सरी लागणार आहे. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. समोरील ब्लाउज बघू शकता, जे पत्रे मारले त्याच्या पलीकडून जे पिवळ्या कलरचे घर दिसत आहे, 3 रूम आहे त्याच्यामध्ये. आतमधला व्हिडिओ आपण टाकलेला आहे, ज्यांना तरी पाहायचं असेल त्यांना त्यासाठी तो व्हिडिओ आपण पाठवणार आहोत. समोरील बाजूला बघू शकता, पिवळ्या कलरच्या ज्या 3 रूम आहेत त्या रूम आणि समोरची जागा, असं 900 स्क्वेअर फूटचं आपल्याकडे हे घर विक्रीसाठी आहे. ज्यांना खरेदी करायचं त्यांनी नक्की संपर्क करा. आणि प्रॉपर्टी व्हिजिट करण्यासाठी तुम्हाला ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. आपल्याकडे नोंदणी केल्यानंतर तुम्हाला ही प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. समोरला आजूबाजूचं लोकेशन बघू शकता, खूप सुंदर लोकेशन आहे. रेल्वे स्टेशन चौक आहे. रेल्वे स्टेशन चौक दीपज्योतीनगर च्या लोकेशनपासून अगदी जवळच्या लोकेशनला हे घर आहे. अगदी कमी बजेटचं आहे. लवकरात लवकर संपर्क करा, कारण अशा कमी बजेटचे घरं जास्त उपलब्ध होत नाहीत आणि जास्त दिवस राहत नाहीत. लोन फॅसिलिटी देखील अवेलेबल आहे. ज्यांना लोन करायचं त्यांना लोन देखील होऊ शकतं. त्यामुळे लवकरात लवकर संपर्क करा. धन्यवाद.